नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. बनाळी गावात अयोध्येहून आलेल्या मंगल अक्षदा कलश भव्य शोभायात्रा कार्यक्रम सुसंस्कृतपणे संपन्न. अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राण प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त श्रीराम क्षेत्र बनाळी गावामध्ये अयोध्येतील आलेल्या मंगल अक्षदा कलश शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. गावामधील श्री हनुमान मंदिरापासून या शोभायात्रेची अत्यंत थाटामाटात सुरुवात झाली आणि ही शोभायात्रा श्रीराम मंदिर बनाळी येथे आली. असंख्य श्रीराम भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने या शोभायात्रेत उपस्थित राहून शोभायात्रेची शोभा वाढवली. या शोभायात्रेत सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते, समस्त बनाळीतील प्रभुराम सेवक, नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय महादेव महादेव. तुम्ही आम्ही काय करतो?
ते करतो. मी सांगलीच आहे, दोन वर्ष गिल जतमध्ये व्यवसाय आहे मेडिकलचा. मी संघा स्वयंसेवक. त्याच्यावर आपण शोभायात्रा काढली येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस साली अयोध्येमध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर सर्वांना यातून माहीत असेल की बरेच दिवसाला कार्यक्रम चालू आहे. तर रामललाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होणार आहे. त्यामुळे मोठं मंदिर बांधून तयार होत आहे आता. त्याचाच भाग म्हणून आपण आज जे अयोध्येवरून कलश चालते अक्षताचे, तर त्या कलशाची शोभायात्रा आपण आता काढलेली आहे. तर त्याचा पुढचा भाग असा असेल की एक ते पंधरा जानेवारी या दरम्यान जे अक्षता आपल्याला सकाळी काही रामसेवकांनी आणले, तर त्यांनी त्या अक्षता एक ते पंधरा जानेवारी प्रत्येक हिंदू घरामध्ये अक्षता पोचवायच्या आहेत. अक्षता प्रमाण किती असेल एवढ्या अक्षराची मूलभूत प्रत्येक घरात मिळतील. तर त्या अक्षता आपण आपल्या देवघरामध्ये ठेवून ज्या बावीस जानेवारी दिवशी कार्यक्रम होणार आहे, बरोबर बारा वाजून पस्तीस मिनिटांचा मुहूर्त काढलेला आहे प्राणप्रतिष्ठेचा अयोध्येमध्ये, तर त्या टायमिंगला आपण देखील आपल्या घरामध्ये त्या अक्षता ठेवून देवघरामध्ये त्या अक्षता पूजन आपण आपल्या घरामध्ये करायचं आहे. आपल्या घरातल्याच देवघराला किंवा आपल्या शेजारच्या मंदिराला, गावगावातल्या राम मंदिर समजून आपण त्या ठिकाणी तो कार्यक्रम आपल्या ठिकाणी करायचा. प्रत्येकाला तिथं जाणं शक्य नाही त्या दिवशी. त्याच्यामुळे ते पंधरा तारखेला जे अक्षता आपण सर्वांना मिळणार आहेत प्रत्येक घरामध्ये, त्या बावीस जानेवारीला त्या अक्षता आपापल्या घरामध्ये ठेवून आपण आपल्या देवघराचं पूजन करायचं आहे. बाकी जर असं ठरतंय की समजा एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला एकत्रता आलं त्या दिवशी सकाळपासून भजन किंवा काय करता आलं, आणि तसे बघायला तर आपली दिवाळी साजरी होती त्या दिवशी. आपला पंथा जवळपास पाचशे वर्षाचा इतिहास आहे की आपण संघर्ष करतोय. त्यासाठी आपण हिंदू बांधवांनी जवळ पंच्याऐंशी लढाई लढलेल्या आहेत, कायदेशीर असतील किंवा त्यासाठी जीव लोकांनी घालवला, त्यासाठी आपल्याला या मोठा कार्यक्रम हा करायचा आहे. त्यानिमित्तानं सर्वांनी एकत्र येऊन एक ते पंधरा तारखेपर्यंत सर्वांनी हातभार लावूया आणि एक चांगला कार्यक्रम आपण राबवूया. रामललाचा जे मंदिर बनतंय त्याचा एक फोटो असा प्रत्येकाला दिला जाईल. हा फोटो प्रत्येकाने आपल्या देवघरात ठेवायला हरकत नाही.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये राम मंदिराचा मोठा भव्य असा उद्घाटन सोहळा आहे आणि गेले हिंदू धर्मातील सर्व लोकांची बऱ्याच दिवसापासून जे अयोध्येमध्ये राम मंदिर उभारावे ही तन्मयतेची इच्छा होती, ते चालू केंद्र सरकारने आणि राज्य सरकारच्या मदतीने या ठिकाणी ती पूर्णत्वास जात आहे. त्यामुळं भारतातील तमाम हिंदूंच्या मनामध्ये जे आनंद निर्माण होत आहे त्याचं वर्णन अगदी शब्दात करणं सुद्धा कठीण होणार आहे. कारण बऱ्याच दिवसापासून हिंदू धर्माची जे इच्छा होती ती पूर्णत्वास येत आहे. त्यामुळं बावीस जानेवारीला या ठिकाणी राम मंदिराचं अयोध्येमध्ये उद्घाटन होत आहे. त्यानिमित्त आज आपण बनाळी गावामध्ये सर्व तरुण मित्र, महिला सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी कलश यात्रा आपण काढलेली होती आणि त्यानिमित्त या गावातील सर्व तरुण मंडळांनी किंवा तरुण मित्रांनी एक जानेवारीपासून ते बावी पंधरा जानेवारीपर्यंत सर्व घरामध्ये अक्षता आणि ते पत्रिका आणि राम मंदिराचा फोटो या ठिकाणी पोहोचवण्याचा संकल्प केलेला आहे. आणि बावीस तारखेला सर्वांना काय अयोध्येमध्ये जाणं अशक्य होणार आहे, त्यामुळं आपण सर्वांनी तो फोटो त्या मंदिरामध्ये ठेवावं, ते अक्षता त्या ठिकाणी ठेवाव्या आणि मनापासून आपण राम मंदिराला या ठिकाणूनच अयोध्येला गेल्यासारखं समजून शुभेच्छा द्याव्या अशी मी सर्व बनाळीकरांच्या वतीनं आणि तरुण मित्रमंडळांच्या वतीनं सर्वांना विनंती करतो. आणि अशाच प्रकारचे या धार्मिक कार्यामध्ये सर्वांनी एकोप्यानं सामील व्हावं. या ठिकाणी राम मंदिरामध्ये आपण आलो सर्वजण, त्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
चंद्र की हर हर महादेव, हर हर महादेव.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.